गुड इव्हिनिंग मित्रांनो. आज आहे मंगळवार, 18 मार्च 2025. आपण जे मागील आठवड्यात सांगितलेलं होतं ते आत्ता खरं व्हायला सुरुवात झाली बघा. मागील आठवड्यात व्हिडिओमध्ये आणि त्याच्या मागच्या आठवड्यातील व्हिडिओमध्ये आपण मोठी लोकं आपल्याशी कसं खेळतात, आपल्याशी म्हणजे रिटेल इन्व्हेस्टरशी कसं खेळतात हे मी थोडक्यात सांगायचा प्रयत्न केलेला होता. तर त्यावेळेस सांगितलेलं होतं की मार्केट ते हळूहळू वर नेतील आणि अशी परिस्थिती निर्माण करतील की आता आपल्याला मार्केट वर चाललंय आणि आता आपल्याला मार्केट वरच जाणार आहे आणि आपल्याला आता शेअर्स घेतल्याशिवाय पर्याय नाही आणि फोमोमध्ये येऊन माणूस वरच्या लेवलला शेअर्स खरेदी करायला सुरुवात करेल. तर अशी परिस्थिती आता चालू झालेली आहे. आपण 2 आठवड्यापूर्वी हे सांगितलेलं होतं की मार्केट वर जाणार, ही सर्व लोक त्यांचे शेअर तुमच्या गळ्यात टाकणार आणि त्यानंतर जे मार्केट पडेल ते धप दिशेने पडणार आहे, अति जोरात पडणार आहे. कारण हे जेव्हा सगळे शेअर्स विकून टाकतील वरच्या भावामध्ये तेव्हा खरेदीदार नसणार आणि मार्केट कुठेही फिरणार नाही आणि हळूहळू पडत ते धप दिशेने एक दिवशी पडून जाणार. आणि काही जणांचे ज्या मोठ्या लोकांचे राहिलेले असतील ते एकाच दिवशी काढून टाकणार. मार्केटला लोअर सर्किट लागण्याची सुद्धा शक्यता याच्यामध्ये नाकारता येत नाही. तर या दृष्टिकोनातनं तुम्ही बघा. मी काही फार बोलत नाही, मला खोकला झालाय, डोळे आलेत, म्हणजे पुण्यात आल्यानंतर काही ना काहीतरी साथीचे रोग होतातच होतात, त्याच्यामध्ये हे झालेलं आहे. तर या दृष्टिकोनातनं बघा, तुम्ही हेजिंग करायला विसरू नका. आत्तापर्यंत केलं नसेल तर जरूर करा. लकीली मार्केटवर गेल्यामुळे हेजिंगचा भाव अत्यंत कमी झालेला आहे, म्हणजे 50 रुपयापर्यंत खाली आलेला आहे. म्हणजे 50 रुपये म्हणजे 7 5 35 आणि 5 5 25, म्हणजे 3,750 रुपयामध्ये तुम्हाला आता हेजिंग करता येत आहे. म्हणजे 5 लाखवाल्यांनाही 1 टक्क्याच्या आत पडत आहे. तुम्ही याच्यामध्ये 28 एप्रिलपर्यंत तुम्ही कव्हर होताय आणि हाच पिरियड आहे, डेंजरस पिरियड आहे. कधी मार्केट फट दिशेने डाऊन पडेल हे कळणारही नाही, विकण्याची संधीच राहणार नाही तुम्हाला. आणि स्टॉपलॉस अगदी खालचा लावलेला असेल तरी तुमचा हिट होऊन जाईल. तर काळजी घ्या. मार्केट वर गेलं तर आनंदाची गोष्ट आहे, माझं भाकीत चुकलं तर आनंदाचीच गोष्ट आहे. मार्केट वर जाणं हे चांगलीच गोष्ट आहे, आपल्याला त्यातून फायदाच मिळणार आहे. पण जर मी म्हणतो त्याप्रमाणे जर ही मोठ्या लोकांची खेळी असेल, म्हणजे बिग बुल्सची लॉबी यांची जर का या लॉबीनी जर का सगळं खेळी केलेली असेल तर 101% हे मार्केटला लोअर सर्किट लावणार.
बघाच तुम्ही. तर घाबरून जायचं कारण नाही आहे आपल्याला. त्यावेळेस आपण जे 25% ठेवलेले आहेत ते तेवढ्याकरताच ठेवलेले आहेत आणि त्याच्यातनं आपल्याला त्यावेळेस शेअर्स 25% विकत घ्यायचे आहेत, म्हणजे आपली सरासरी बऱ्यापैकी वर जाईल. तर त्यामुळे घाबरण्याचं अजिबात कारण नाही. आपलं ब्रीदवाक्य आहे डरना मना है. सोनं चांदी वरच चाललेलं आहे. आता जर युद्धबंदी झाली आज, पुनीतचं आणि ट्रम्पचं काय बोलणं होतं याच्यावरती आज ठरेल आणि त्याच्यावरनं जर युद्धबंदी चुकून माकून झालीच तर सोन्यावर फारसा परिणाम होणार नाही. थोडंसं खाली जाईल, थोडंसं, अगदी थोडंसं, त्यांनी काय फरक पडणार नाही, ते चढच आहे. त्याच्यानंतर ETF वगैरे सगळे आज वर जायला सुरुवात झालेली आहे, पण अजूनही फारसे वर गेलेले नाहीत. घेतले नसतील तर अजूनही घेऊन टाका. 75% तुम्हाला घेऊन ठेवायचे आहेत. ठीक आहे मित्रांनो, जास्ती बोलत नाही मी. धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्या परवा. चला बाय.